नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महानिर्मिती म्हणजेच महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित मार्फत नवीन परिपत्रक जे जाहीर करण्यात आलेलं आहे, निम्नस्तर लेखी परीक्षा चे चेंजेसबद्दल जे बदलाव करण्यात आलेले आहेत याबद्दलची विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. परिपत्रक पाहू शकता, दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी ते 21 एप्रिल 2024 रोजी होणारी महानिर्मिती निम्नस्तर लेखी परीक्षा 8 हे दिनांक 4 मे 2024 रोजी ते 5 मे 2024 रोजी घेण्याबाबत. यानुसार पाहू शकता, कार्यालयाचे परिपत्रक आहे 19 जानेवारी 2024नुसार उपरोक्त संदर्भीय परिपत्रक क्रमांक 1 अन्वये महानिर्मिती कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांकरता दिनांक 20 एप्रिल 2024 ते 21 एप्रिल 2024 रोजी होणारी महानिर्मिती निम्नस्तर लेखी परीक्षा 8 या परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. परंतु तांत्रिक अडचणीमुळे दिनांक 20 एप्रिल 2024 ते 21 एप्रिल 2024 रोजी होणारी निम्नस्तर लेखी परीक्षा 8 हे दिनांक 4 मे 2024 ते 5 मे 2024 रोजी घेण्याचे ठरवले आहे. सदर परीक्षेसाठी आवेदन पत्र सादर करण्याची अंतिम दिनांक 19 एप्रिल 2024 असणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी यापूर्वी आवेदनपत्र भरले असेल अशा कर्मचाऱ्यांनी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. कृपया संबंधित परीक्षार्थींनी याची नोंद घ्यावी. सदर परिपत्रक महानिर्मितीच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर याची PDF link description बॉक्समध्ये सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट अशी आहे की महानिर्मिती कंपनीतर्फे घेण्यात येणाऱ्या निम्नस्तर लेखी परीक्षेसाठी जी तारीख होती 20 आणि 21 एप्रिल ही चेंज करून 4 आणि 5 मे 2024 रोजी घेण्यात येणार आहे. चेक केले जाऊ शकता. हे उमेदवार जे आहेत परीक्षा देणारे त्यांच्यासाठीची महत्त्वाची अपडेट आहे. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.